नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वात पहिला मंत्रिमंडळ निर्णय काय आहे? तर सरकारी कर्मचारी पगार महत्त्वाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, अजूनही काही निर्णय आहेत का ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वाधिक मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, खाते वाटपानंतर नऊ वर्षातील पहिल्याच कॅबिनेटमध्ये मोठा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात मोठी अपडेट. नव्या सरकारच्या नव्या वर्षातील पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आता मुंबई जिल्हा बँकेतून होणार आहे. वैयक्तिक खाते उघडण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते कोणत्या बँकेत जमा करावेत यावर वारंवार चर्चा होत असते. राजकीय पक्षामध्येही अनेकदा यावरून कलगीतुरा रंगलेला आहे. मात्र महायुती सरकार सत्तेत येताच भाजप नेते प्रवीण दरेकर अध्यक्ष असलेल्या मुंबई बँकेत कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते जमा होणार असल्याचे या निर्णयावर विरोधक जोरदार टीका करण्याची दाट शक्यता आहे. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेताना काय म्हटले आहे? शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रमातून अतिरिक्त निधी आणि गुंतवणुकीसाठी प्राधिकृत मंजुरी देण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना बँक खाते उघडण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच निवृत्तीवेतनधारकांची वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता तसेच शासनाच्या सार्वजनिक उपक्रम महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणूककरिता बँकेस प्राधिकृत करण्यास देखील मान्यता देण्यात आली आहे. प्रवीण दरेकर म्हणाले, शासनाच्या यादीवर मुंबई जिल्हा बँकेला घेऊन व्यवहार करण्याची मुभा दिल्याबद्दल शासनाचे आभार व्यक्त करतो. ज्या जिल्हा बँकेला सलग अ वर्ग आहे अशा बँकांना व्यवहार करण्याची परवानगी असते. स्वाभाविक हा निकषामध्ये मुंबई जिल्हा बँक बसते. अनेक योजना आणि सरकारी उपक्रमांना मुंबई जिल्हा बँकेची मदत दिली आहे. लाडक्या बहिणींची सत्तर हजार झिरो बॅलन्स खाती उघडण्याचा निर्णय एकमेव मुंबई जिल्हा बँकेने घेतला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.